नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहणार आहोत. आजचा भाग जबरदस्त होणार आहे, त्यामुळे रिव्ह्यू शेवटपर्यंत ऐका. तर आता इथे नंदिनी जीवामुळे खूप मोठ्या अडचणीत आलेली असते. आनंद निवासवर खूप मोठं संकट आलेलं असतं. तर आता ते क्लायंट्स ज्यांनी जागा विकत घेतलेली असते ते ही जागा खाली करा असं नंदिनीला म्हणत असतात. आता नंदिनी शिरीष काकांना फोन लावते, ज्यांची ही जागा असते त्यांनी ती जागा नंदिनीला भाड्याने दिलेली असते. मग आता नंदिनी त्या शिरीष काकांना फोन लावते, पण ते काका काही फोनच उचलत नाही. आता नंदिनी म्हणत असते, ऐन वेळेला शिरीष काका फोन उचलत नाहीत. त्यावेळेला ते क्लायंट्स म्हणतात, तो तुमचा प्रॉब्लेम आहे, मला काही सांगू नका, आत्ताच्या आत्ता जागा खाली करा. आता असं ते क्लायंट्स म्हणाल्यानंतर नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. आता नंदिनीला खूपच वाईट वाटायला लागतं. आता ते क्लायंट्स म्हणतात, तुम्ही पटकन सामान बांधायला घ्या, आम्ही ही जागा रिकामी करण्यासाठी बुलडोजर घेऊन आलो आहे. आता हे ऐकून जीवा मात्र खूपच चिडतो. एक मिनिट, तुम्ही या जागेला हातही लावू शकत नाही असं तो ओरडून म्हणतो. त्यानंतर ते क्लायंट्स म्हणतात, मी तुम्हाला खूप सभ्य भाषेत सांगत आहे, माझ्याकडे या जागेचे लीगली पेपर आहे, त्यामुळे या जागेचे मी वाटेल ते करू शकतो, माझे पार्टनर येतच असतील, मला ही जागा आजच्या आज रिकामी करून घ्यायची आहे असं म्हणून ते क्लायंट्स त्यांच्या माणसांना म्हणतात की ए चला रे, यांना बाहेर काढा पहिल्यांदा. असं म्हटल्यानंतर त्याची माणसं पटकन त्या स्त्रियांना म्हणजेच आनंद निवासमधील स्त्रियांना हात लावायला सुरू करतात. आता जीवा जोराने ओरडतो, एक मिनिट एक मिनिट, कोणालाही हात लावायचं नाही, एक मिनिट प्लीज असं म्हणून जीवा विनंती केल्यानंतर ती माणसं थांबतात. आणि आता क्लायंट्सना जीवा म्हणतो, सर तुम्ही ही वास्तू अशी मोडू नाही शकत, कारण ही फक्त वास्तू नाही आहे, या जागेशी आमच्या सगळ्यांच्या इमोशन्स जोडल्या गेल्या आहेत. आता इथे पुन्हा ते क्लायंट्स जीवाचं काहीही ऐकून घेत नाहीत आणि म्हणतात, ए चला रे, यांना बाहेर काढा. त्यानंतर पुन्हा ती माणसं त्या स्त्रियांना हात लावून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. आता पुन्हाही ते जीवा हात जोडून विनंती करतो, ए प्लीज प्लीज हात लावू नका कोणाला, थांबा जरा थांबा, थोडं ऐकून घ्या असं जीवा कळकळीची विनंती करत असतो. आता जीवा त्या क्लायंट्सना म्हणतो, एक मिनिट थोडं माझं ऐकून घ्या, मला तुमच्या पार्टनरशी बोलून घेऊ द्या, कुठे आहेत ते? आता जीवा असं म्हटल्यानंतर पटकन आवाज येतो एका माणसाचा, इथे इथे आहे मी. आणि नेमका तो माणूस असतो भास्कर काका. आता त्यांना पाहून जीवा तर चांगलाच आश्चर्यचकित होतो आणि ते क्लायंट्स त्या भास्कर काकांना पाहून हसायला लागतात. आता इथे नंदिनी आणि जीवा भास्कर काकांकडे बघतच राहतात. आता भास्कर काका पुढे येतात. आता इथे पार्थचा सीन दाखवला आहे. तो त्यांच्या क्लायंट्सना सांगत असतो, काव्या I A एसची तयारी करत आहेत ना, त्यामुळे असं थोडं अडकळत बोलत असतो आणि त्यांना सांगत असतो, इथे जवळच विकत समोसे वगैरे छान मिळतात, आपण आणूया का? त्यावेळेला ते क्लायंट्स म्हणतात, नको नको, बाहेरचं विकत काही नको, आम्हाला घरचंच हवं आहे.
आता पार्थ वेगवेगळे पदार्थ बाहेरून आणतो असं क्लायंट्सना म्हणतच असतो. एवढ्यातच तेथील एक क्लायंट्स काव्या असं म्हणतात आणि पार्थ पाठीमागे पाहतो तर काव्या छान साडी नेसून तयार होऊन आलेली असते. आता काव्या त्या लोकांसमोर आली आहे हे पाहून पार्थला तर खूप आनंद होतो आणि तो काव्याकडे पाहतच राहतो. आता काव्याला पाहून पार्थ तर चांगला चकितच झालेला असतो, कावरा बावरा होऊन काव्याकडे पाहत असतो. म्हणजे त्याला प्रश्न पडलेला असतो, काव्या कशा काही खाली आल्या. आता काव्या त्या क्लायंट्सच्या पाया पडताना म्हणते, पाया पडते मी तुमच्या, चांगला आशीर्वाद द्या मला. त्यावेळेला काव्या पाया पडते आणि ते क्लायंट्स आशीर्वाद देतात, सौभाग्यवती भव. आता ते क्लायंट्स असं देखील म्हणतात की ही तुमची लाखात एक जोडी नेहमी एकमेकांना चिटकून राहू दे. आता असा आशीर्वाद पाहून काव्या पार्थकडे पाहते आणि पार्थ काव्याकडे पाहतो. आता तिथले दुसरे एक क्लायंट्स म्हणतात, अहो तुम्ही इथे, म्हणजे पार्थ म्हणत होते तुम्ही तर अभ्यास करत होता ना. आता हे ऐकून काव्या म्हणते, काय आहे ना, माझ्या अभ्यासाचं टेन्शन माझ्यापेक्षा जास्त यांनाच आहे. आता इथे ते क्लायंट्स असं ऐकून म्हणतात, अहो चांगलंच आहे की, नशीब लागतं असला नवरा मिळायला. आता काव्या थोडीशी शांतच होते. आता ते क्लायंट्स म्हणतात, अहो कांदा भजी. तेवढ्यातच काव्या थोड्या मोठ्या सुरातच म्हणते, मिळणार नाहीत. थोडीशी शांत बसून म्हणते, अहो नुसती कांदा भजी नाही तर त्यासोबत चहा सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. आता काव्या तेच भजी आणि चहा करण्यासाठी किचनमध्ये निघून जाते आणि पार्थ मात्र काव्याकडे पाहतच बसतो. आता इथे जीवाचा सीन दाखवला आहे. भास्कर काका पुढे आलेले पाहून जीवा म्हणतो, भास्कर काका तुम्ही? जीवा म्हणतो, भास्कर काका हे तुमचे पार्टनर आहेत. त्यावेळेला भास्कर काका म्हणतात, अरे हो, हेच आपले इन्व्हेस्टर आहेत. आता इथे भास्कर काका म्हणतात, अरे जीवा तुमची ओळख झाली नाही ना. त्यावेळेला भास्कर काका क्लायंट्सकडे हात करून म्हणतात, हे राजन जाधव आणि सर हे जन्मजय. आता ते इन्व्हेस्टर क्लायंट्स म्हणतात, ओके तुम्ही आहात का जन्मेजय, म्हणजे मी तुम्हाला पाहिलं नव्हतं ना त्यामुळे तुम्हाला ओळखलं नाही. आता इथे भास्कर काका नंदिनीला म्हणतात, नंदिनी बेटा तू कशी आहे? त्यानंतर नंदिनी त्या प्रश्नाचं उत्तर काही देत नाही.
त्याहेस
ती म्हणते, जीवा एक मिनिट इकडे या, हे हे काय चाललं आहे सगळं? आता इथे जीवाला सुद्धा काहीच कळत नसतं की हे काय चाललं आहे. जीवा पटकन भास्कर काकांकडे येतो आणि भास्कर काकांना म्हणतो, काय चाललंय हे काका? हे म्हणत आहेत की यांनी ही जागा विकत घेतली आणि हे म्हणत आहेत की आजच्या आज ही जागा रिकामी करायला लागणार आहे, यांना सांगा ना प्लीज, हे सगळं थांबवायला सांगा.
का आहे.
बापरे, ते भास्कर काका आता म्हणतात, अरे जीवा तू असं काय बोलत आहेस, यांना जर आज थांबवलं तर तुझं काम थांबणार नाही का? आता इथे नंदिनी म्हणते, म्हणजे? त्यावेळेला भास्कर काका म्हणतात, म्हणजे आम्ही इथे जीवाच्याच कामासाठी आलो. आता इथे जीवा म्हणतो, माझ्या माझ्या कामासाठी आला आहात?
आहोत.
त्यावेळेला भास्कर काका म्हणतात, अरे हो, ही जागा रिकामी केल्याशिवाय तुझं लो कॉस्ट हाऊसिंगचं स्वप्न कसं पूर्ण होणार? याच जागेवर तुझं हे लो कॉस्ट हाऊसिंग आपण उभं करायचं आहे ना. आता जीवा मात्र इथे दंगच राहतो आणि भास्कर काका म्हणतात, अरे जीवा हीच तर ती जागा आहे ज्या जागेविषयी मी तुला बोललो होतो.
आता जीवा इथे चांगलाच चिडलेला असतो आणि म्हणतो, अहो काका आपण या जागेबद्दल कधी बोललो होतो? आपण तर रोजी बागेजवळ जी जागा आहे त्या जागेबद्दल बोललो होतो ना. आता नंदिनी मात्र इथे म्हणते, जीवा आनंद निवास हे रोजी गार्डन जवळच येतं. बाप रे, इथे नंदिनी चांगलीच चिडलेली असते, जीवा अडकलेला असतो आणि ते क्लायंट्स भास्कर काका हसायला लागलेले असतात. आता जीवा म्हणतो, नाही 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 नाही, काहीतरी गडबड होते, थोडंसं थांब. आता इथे जीवा भास्कर काकांना म्हणतो, अहो सर तुम्ही असं काय करताय, तुम्ही मला मॅप दाखवला होता त्यावेळेला तुम्ही मला असं काहीच बोलला नव्हतात की या जागेवर आनंद निवास आहे म्हणून. आता भास्कर काका म्हणतात, अरे तेच तर सांगितलं होतं तुला. आणि आता भास्कर काका हातामध्ये मॅप घेतात आणि जीवाला म्हणतात, हे बघ हाच मॅप तुला दाखवला होता ना मी, नंदिनी हे बघ हा मॅप दाखवला होता मी जीवाला. तर आता नंदिनी म्हणते, अहो जीवा हा आनंद निवासचाच मॅप आहे. बापरे, आता जीवा इथे चांगलाच गोंधळलेला असतो. तो नंदिनीला म्हणतो, नाही ग नंदिनी, मला ही जागा आनंद निवासची आहे हे माहीतच नव्हतं. तो शपथ घेत असतो आणि नंदिनीला चांगलंच पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो की खरंच मी हे मुद्दामून नाही केलं, पण नंदिनी काही ऐकून घेत नाही. आता इथे भास्कर काका म्हणतात, अरे जीवा असं काय करतोयस, सगळीच तर माहिती मी तुला दिली होती, ही जागा जुहू जवळ आहे हे सुद्धा सांगितलं होतं तुला.
नाही.
आता इथे नंदिनी थोडीशी रडायला लागते आणि म्हणते, काय चाललंय जीवा हे सगळं, हे सांगता आहे ते खरं आहे का? त्यावेळेला जीवा म्हणतो, अगं मला त्यावेळेला माहीत नव्हतं की ती हीच जागा आहे म्हणून. आता इथे नंदिनी म्हणते, रडतच म्हणते, अहो तुम्ही असं काय करताय, ती जागा तुम्ही बघायला गेला असालच ना. त्यावेळेला जीवा म्हणतो, नाही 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 मी बघायला गेलोच नाही, मी जर जागा बघितली असती तर असं झालंच नसतं.
नाही.
आता इथे भास्कर काका म्हणतात, अरे जीवा तू अप्रुव्हलचे पेपर सरळ वाचलेच नव्हतेस का? त्यावेळेला नंदिनी म्हणते, अप्रुव्हलचे पेपर? आता इथे भास्कर काका ती फाईल काढतात ज्या फाईलवर जीवाने सही केलेली असते आणि ते नंदिनीला दाखवतात, नंदिनी हे बघ, जीवाने स्वतः अप्रुव्हल दिला आहे, सही केली आहे की त्याला या जागेवर त्या त्याचं प्रोज जीवाने स्वतः या कागदावर सही केली आहे की त्याला या जागेवर लो कॉस्ट हाऊसिंग उभं करायचं आहे. आता इथे नंदिनी ती फाईल जराशी उघडून बघते, वाचून बघते तर खरंच जीवाने सही केलेली असते. आता नंदिनीचा गैरसमज व्हायला सुरुवात होते. आता नंदिनीला जीवाचं बोलणं आठवतं, ज्या बोलण्यामध्ये जीवा म्हणत असतो, भास्कर काका मला एक जागा दाखवणार होते, पण मीच त्यांना म्हटलं की माझ्याकडे एक जागा आहे मीच दाखवतो. आणि नंदिनीला विचारत असतो की तुझ्या आनंद निवासच्या रेंटचं काय झालं. आता नंदिनीच्या मनामध्ये चांगलाच गोंधळ सुरू झालेला असतो. आता नंदिनीला असा गैरसमज झालेला असतो की जीवाने हे सगळं मुद्दामून ठरवून केलेलं आहे, पण तसं काहीच नसतं. आता यामध्येच नंदिनीला थोडीशी चक्कर आल्यासारखी होते आणि फाईल हातामधून खाली पडते. जीवा नंदिनीला धरायला जातो आणि नंदिनी जोराने जीवाला लांब ढकलून देते आणि म्हणते, दूर व्हा माझ्यापासून. आता नंदिनी चिडलेली असते, ती रडत रडतच जीवाला म्हणते, तुमच्या स्वतःच्या स्वप्नांसाठी माझा आनंद लुबाडताना लाज नाही वाटली तुम्हाला? आता पुन्हा इकडे काव्याचा सीन दाखवला आहे. आता काव्या इथे त्या क्लायंटसाठी भजी बनवत असते. आता तेवढ्यातच पार्थ पाठीमागून येतो आणि काव्याला पाहतच राहतो की काव्या आपल्या क्लायंटसाठी भजी बनवत आहेत. आता काव्याने गॅसवर चहा ठेवलेला असतो आणि तो उतू जात असतो, म्हणून पार्थ जोराने आहो असं ओरडतो. आता हे ओरडणं ऐकून काव्या म्हणते, काय हो देशमुख, असं एवढं मोठ्याने कोण ओरडतं का, घाबरले ना मी. आता इथे पार्थ म्हणतो, सॉरी, म्हणजे चहा उतू जात होता ना म्हणून ते जोराने ओरडलो. आता इथे पार्थ काव्याला म्हणतो, तुम्ही अभ्यास सोडून इथे भजी बनवायला आलात का आलात? त्यावेळेला काव्या थोडीशी शांत होते आणि म्हणते, हो आले मी, थोडासा चांगुलपणा दाखवावा असं म्हटलं, आणि तुमचे क्लायंट्स थोडे वयस्कर आहेत ना म्हणून त्यांना खाऊ पिऊ घालून थोडं पुण्य मिळवावं असं म्हटलं. आता पार्थ म्हणतो अच्छा. आता इथे काव्या म्हणते, अहो पण तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला पार्थ म्हणतो, हा चहाचा छान सुगंध सुटला आहे ना, तोच पाहण्यासाठी मी इथे आलो आहे. आता इथे पार्थ म्हणतो, मी तुम्हाला काही मदत करू का? त्यावेळेला काव्या म्हणते नको. पार्थ म्हणतो, अहो करतो ना थोडी मदत. काव्या म्हणते नको नको, तुम्ही माझं काम वाढवून ठेवाल, तुमची काहीही मदत नको आहे मला. आता इथे पार्थ काव्याला म्हणत असतो की तुम्ही केलेली मदत माझ्या नेहमी लक्षात राहील.
ही
त्यावेळेला काव्या स्वतःच्या मनाशीच म्हणते, मानिनी काकू घरात नाहीत आणि मी तुम्हाला मदत करत आहे याचेच मला खूप समाधान वाटत आहे.
आता
आता काव्या स्वतःच्या मनाशीच असं म्हणत असते आणि पार्थ मात्र इथे म्हणतो, नुसतं समाधान वाटून काहीच होणार नाही. त्यावेळेला काव्या पार्थकडे पाहतच राहते. आता पार्थ म्हणतो, असं नाही, तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागा.
आता
काव्या म्हणते काय मागू? त्यावेळेला पार्थ म्हणतो काहीही मागा. आता काव्या अच्छा म्हणत असं काहीतरी मागणारच, तेवढ्यातच बाहेरून आवाज येतो, भजी मिळतील का आम्हाला खायला? त्यावेळेला काव्या थोडीशी शांतच होते. त्या त्यानंतरही पार्थ म्हणतो मागा ना. आता इथे काव्या म्हणते, मला काय हवं आहे मी ते तुमच्याकडे मागीनच देशमुख, पण तुमच्या क्लायंट्सना भजी हवी आहे, ती देऊया का आपण? आता इथे काव्या म्हणते, तुम्ही एक काम करता का, तुम्ही चहा घेऊन पुढे चला, मी हात धुवून भजी घेऊनच येते. आता इथे पार्थ काव्याच्या प्रेमात चांगलाच वेडा झालेला असतो, चहा घेऊन बाहेर जातो. आता पुन्हा इथे नंदिनीचा सीन दाखवला आहे. नंदिनी खूप रडायला लागलेली असते आणि जोराने म्हणते, काय ऐकून घेऊ तुमचं मी? आता नंदिनी जीवाला म्हणते, इथे मी तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत करत आहे आणि तुम्ही काय केलं, तुम्ही माझ्या पायाखालची जमीनच काढून घेतली.
आता
आता जीवा मात्र इथं नाही ग नंदिनी असं म्हणत असतो. आता नंदिनी म्हणते, तुम्ही माझ्या पाठीमागे माझी फसवणूक केली. आता नंदिनी म्हणते, म्हणूनच तुम्ही चिठ्ठीत लिहिलं ना? हो हो बरोबर आहे, तुम्ही म्हणूनच चिठ्ठीत लिहिलं होतं की तुला मूर्ख बनवणं अगदी सोपं आहे. आता जीवा अगदी कळकळीनं म्हणत असतो, नाही नाही नंदिनी, काहीतरी गैरसमज करून घेऊ नको. आता नंदिनीचा खूप मोठा गैरसमज इथे झालेला असतो. आता नंदिनी म्हणते, तुम्ही सही करण्या अगोदर ती जागा का नाही पाहिली? तुम्ही न कागद वाचता सही का केली? त्या दिवशी तुम्ही म्हणालात ना मला की मी तुला इतका बेजबाबदार वाटलो का की कागद न वाचता मी सही करीन?
त्या जी
किंवा तुम्ही ज्या कागदावर सही करताय तो कागद माझ्या काळजाच्या तुकड्याचा आहे, हे तुम्ही का नाही पाहिलं जीवा? आता नंदिनी खूपच रडायला लागते. त्यानंतर नंदिनीच्या मैत्रिणी तिला शांत हो शांत हो असं म्हणून पुढे येतात. आता त्या म्हणत असतात, अगं तुझा काहीतरी गैरसमज होतोय, जीवादादा असं नाही करणार. त्यावेळेला नंदिनी म्हणते, अजूनही तुम्ही तुमच्या जीवादादाचीच बाजू घेताय का?
का?
अगं तुम्हाला काय बोलताय कळतंय का? आपल्याला बाहेर काढण्यासाठी, आपला निवास मोडण्यासाठी बाहेर बुलडोजर आला आहे. आणि आता जीवा म्हणतो, नंदिनी तू शांत हो, शांत हो प्लीज नंदिनी, मी काहीतरी करतो. आता जीवा पटकन भास्कर काकांकडे वळतो आणि मोठ्या आवाजात म्हणतो, मला या जागेवर माझं स्वप्न उभं नाही करायचं आणि हे फायनल आहे. आता इथे भास्कर काका म्हणतात, अरे जीवा तुला काही ही मस्करी वाटते का? तुझ्या स्वप्नांसाठी ही जागा विकत घेतली आहे या इन्व्हेस्टरने आणि तू आता खुशाल म्हणत आहेस मला हे काम करायचं नाही म्हणून. हे बघ जीवा, तू माझ्याशी नाही यांच्याशी बोल. आता जीवा त्या क्लायंट्सना काहीतरी बोलणार इतक्यातच ते म्हणतात, नाही मी काहीही करणार नाही आणि मी एक इन्व्हेस्टर आहे, मला ही जागा आजच रिकामी करायची आहे आणि हे सगळं मी लीगली करत आहे, त्यामुळे तुम्ही मला काहीही करू शकत नाही. असं म्हणतच असं म्हणतच ते क्लायंट्स म्हणतात, नाही मला काहीही ऐकून घ्यायचं नाही, चला रे आपण ही प्रॉपर्टी तोडूया असं म्हणून ते बाहेर निघून जातात. आता नंदिनी त्यांच्या पाठोपाठ पळत जाते, जीवा देखील पाठोपाठ पळत जातो. आता इथे त्या क्लायंट्सने सांगितल्याबरोबर बुलडोजर आनंद निवास पाडण्यासाठी पुढे येत असतो.
तो.
ते पाहून नंदिनी जोराने बुलडोजरच्या पुढे पळत जाते, हात जोडते, प्लीज प्लीज थांबवा. जीवा देखील खूप घाई करत असतो त्यांना थांबवण्यासाठी. आता नंदिनी बुलडोजरच्या पुढे उभारलेली असते, हात जोडून उभी असते. जीवा मात्र खूपच विनंती करून कोणीही ऐकत नाही म्हटल्यानंतर जोराने ओरडतो, स्टॉप स्टॉप करत तो नंदिनीच्या पुढे बुलडोजरच्या पुढे जाऊन उभं राहतो. आणि आजचा भाग इथेच संपवला आहे.
तो.
आता पुढील भागामध्ये काव्याने क्लायंटसाठी जी भजी केलेली असतात ती पार्थला खूपच आवडलेली असतात आणि पार्थ काव्याला म्हणत असतो, आज भज्यांच्या बाबतीत तू आईवर देखील मात केली आहेस. तेवढ्यातच मानिनी बाहेरून येते आणि म्हणते, कोणी कोणावर मात केली आहे? आता इथे जीवाने नंदिनीसाठी जे आनंद निवासचं स्ट्रक्चर बनवून आणलेलं असतं ते नंदिनी फेकून देते आणि ते तुटतं. आता जीवा ते गोळा करत असतो आणि त्याला वाईट वाटत असतं, म्हणून नंदिनी म्हणते, हे काड्यांचं घर मोडलं तर तुम्हाला इतकं वाईट वाटत आहे आणि आज माझं आनंद निवास तुटला आहे, मला काय वाटत असेल. आता इथे मानिनी काव्याला म्हणत असते, तू काय बोलतेस काय वागतेस, तुला पटतंय का हे? त्यावेळेला काव्या देखील म्हणते, एक आई म्हणून तुम्ही काय वागताय हे तुम्हाला पटतंय का? आता मानिनी म्हणते, एकदाची निघून जा माझ्या पार्थच्या आयुष्यातून. आता काव्या म्हणते, तुम्हाला मी या घरात नकोच आहे ना, असं म्हणून काव्या रागाने तिची बॅग भरायला घेते. आता पुढील भागामध्ये काव्या घर सोडून जाते का आणि नंदिनी जीवाबरोबरचं नातं तोडते का तेच पाहणार आहोत. पुढचा भाग अतिशय रंजक आणि मनोरंजक असणार आहे. तर हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.